तुकडोजी महाराज प्रतिष्ठान, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत एक आपण रामधून आणि सामुदायिक प्रार्थना घेत असतो. यामध्ये जीवनमूल्य शिक्षण दिल्या जातं. तर काही चांगल्या गोष्टी आपल्याला यांच्या म्हणजे तुम्हाला व्हाव्या, अवगत व्हाव्या म्हणून आज आपण एक गोष्ट अशी घेणार आहोत की सर्व काही प्रमाणात असावं. कोणतीही गोष्ट ही अति नको, अति तिथं माती. म्हणून आपण कुठली गोष्ट प्रमाणात असावं, करायला पाहिजे. म्हणून कवी कृष्णाजी नारायण आठल्ये यांनी जी कविता लिहिली आहे, सर्व काही प्रमाणात असावे. म्हणून या सर्व काही प्रमाणात असताना एक कडवं आपण बोलून बघू, बाकीच्यांनी सगळ्यांनी नंतर मग त्याप्रमाणे पाठांतर करून आणायचं आहे. चला, मी म्हणतोय, त्याच्यानंतर तुम्ही पाठीमागे म्हणा. अति कोपता कार्य जाते लयाला.
अति कोपता कार्य जाते लयाला.
अति नम्रता पात्र होते भयाला.
अति नम्रता पात्र होते भयाला.
अति काम ते कोणतेही नसावे.
अति काम ते कोणतेही नसावे.
प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
अशा प्रकारे कोणतेही काम आपण प्रमाणात करायला पाहिजे. अति तिथं माती. कुठलेही काम आपण अति केलं तर त्याची माती झाल्याशिवाय राहत नाही, आपली प्रगती कमी होतो. म्हणून जे काही गोष्ट करायची असेल ते आपण जेवणातही प्रमाणातच जेवलं पाहिजे, बोलण्यातही प्रमाणातच बोललं पाहिजे, मग वागण्यातही चांगलं व्यवस्थित वागलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी प्रमाणामध्ये जर असल्या तर आपण कुठलंही अपयश आपण येऊ शकत नाही. आलं तरी ते पचवण्याची क्षमता आपल्यामध्ये तयार होऊ शकते. म्हणून आपण यशाकडे जर जायचं असेल तर सर्व काही प्रमाणात असायला पाहिजे. तशा प्रकारे कवीने लिहून दिलेले जे 20 कडवे आहेत त्याच्यापैकी प्रत्येकाने एक एक पाठांतर करून त्याप्रमाणे आपण अर्थ काढून त्याप्रमाणे वागायचा प्रयत्न करायचा. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव. धन्यवाद.